शिरोळ तालुका पुरोगामी विचार मंच व पत्रकार संघटनेच्या वतीनं सामाजिक कार्यकर्ते व अभिनेते डॉक्टर दगडू श्रीपती माने यांचा विविध उपक्रमाने वाढदिवस साजरा करण्यात आला. सामाजिक बांधिलकी जोपासणाऱ्या या उपक्रमास उपस्थित राहून अनेक मान्यवरांनी डॉक्टर दगडू माने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त निमशिरगाव येथील आई वृद्धाश्रम संस्थेमधील मातांना साडी चोळी भेट देण्यात आली. वृद्धाश्रमातील मातांनी औक्षण करून शिरोळचे सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माने यांना आशीर्वाद दिले. आई वृद्धाश्रम संस्थेचे प्रमुख संजय भोसले यांच्या हस्ते डॉक्टर माने यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राजेंद्र प्रधान, रावसाहेब भोसले, सचिन कमलाकर, प्राध्यापक गंगाराम सातपुते, गजानन कदम सर, सचिन तोडकर, श्रीमती कमल तोडकर, तेजस तोडकर, सुभाष माने, श्रेयस माने यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. शिरोळ येथील राजर्षी शाहू वाचन मंदिर संस्थेस श्रीमती फुलाबाई माने यांच्या हस्ते पुस्तकासाठी 5,000 रुपयांचा निधी वाचनालय पदाधिकारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. त्यानंतर डॉक्टर दगडू माने व पत्नी संगीता माने यांनी आईसाहेब फुलाबाई माने यांचं पाद्यपूजन करून आशीर्वाद घेतले. वाढदिवसानिमित्त डॉक्टर दगडू माने यांना शुभेच्छा देणाऱ्यांमध्ये अनेक मान्यवरांनी त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन शुभेच्छांचा वर्षाव केला. तसेच सामाजिक, सांस्कृतिक, पत्रकारिता क्षेत्रातील मान्यवरांसह प्रहार दिव्यांग संघटना, लोककलाकार तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी डॉक्टर दगडू माने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला हिंदी मराठी गीतांच्या मैफल कार्यक्रमात सारेगमप लिटिल चॅम्प कुमारी दिव्या मगदूम, अभिनेता रावसाहेब भोसले, राजेंद्र प्रधान यांनी कराओके गीत कार्यक्रमातून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.